मुंबई गोवा महामार्गाच्या ठेकेदारांवर गुन्हा दाखल करा, अधीक्षक अभियंत्यांसह मुख्य अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा अशी मागणी होते. खासदार सुनील तटकरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिलेत. मुंबई गोवा महामार्गाच्या दुरावस्थेमुळे तटकरे खवळले आहेत. मुंबई महामार्गाची दुरावस्था पाहिली त्यामुळे तटकरे आता आक्रमक झाले आहेत. मुंबई गोवा महामार्गाच्या ठेकेदारांवर गुन्हा दाखल करा असे निर्देश आता देण्यात आले.
मी आज या भागाचा लोकसभा सदस्य म्हणून जिल्हा दंडाधिकारी या नात्याने जे कलेक्टरना आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांना सक्तपणाच्या सूचना दिल्यात की गेल्या सात आठ महिन्यामध्ये अनेकांचं प्राण त्या ठिकाणी गेले, अनेकांना कायमचं अपंगत्व आलं, अनेकांचं आर्थिक प्रचंड प्रमाणावरती नुकसान त्या ठिकाणी झालं आणि यांच्यामुळे यांच्यावरती थेटपणाने निष्काळजीपणाचा फौजदारी गुन्हा ताबडतोब त्या ठिकाणी दाखल करावा. म्हणजे पळस्पा ते इंदापूर या पहिल्या टप्प्याची पाहणी करण्याचा आज मी या ठिकाणी केलं. सात आठ महिन्यापूर्वी मी सतराव्या लोकसभेचा खासदारांना तरी पाहणी केली होती. त्यावेळेला त्यावेळेचे अधीक्षक अभियंता होते, संबंधित ठेकेदार होते. ज्या ज्या ठिकाणी अपघात होतात तिथली परिस्थिती सुधारण्यासाठी त्याही वेळेला सूचना केल्या होत्या, परंतु दुर्दैवाने गेल्या आठ महिन्याच्या नंतर सुद्धा त्याच्यात कुठल्याही पद्धतीची सुधारणा ना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून झाली ना ठेकेदाराच्या मार्फत झाली.